गरीब, महिला, युवा, शेतकरी यांच्यासाठी मोदी सरकारने आणलेल्या विशेष योजनांची अंमलबजावणी गतीने सुरू आहे. त्यामुळे निश्चितच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रालोआ चारशेहून अधिक जागा मिळवेल असा विश्वास भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र लोकसभा क्लस्टर योजनेअंतर्गत शिवराज सिंह चौहान कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी सकाळी कोल्हापुरात पत्रकारांशी संवाद साधला. त्यापूर्वी चौहान यांनी कोल्हापुरातल्या ऐतिहासिक बिंदू चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर एका चहाच्या टपरीवर त्यांनी कोल्हापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांशी आणि नागरिकांशी चर्चा केली. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तत्पूर्वी शिवराज सिंह चौहान यांनी श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिराला भेट घेऊन देवीचं दर्शन घेतलं. चौहान यांनी कोल्हापूरमध्ये भाजपा कार्यकर्ता मेळाव्यालाही संबोधित केलं. बलशाली भारतासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं गरजेचं आहे, त्यासाठी कोल्हापूरकरांनी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावं असं आवाहन चौहान यांनी यावेळी केलं. तसंच हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सभाही घेतली.